राव खरंच राव, लग्न झाल्यापासून माझा लय वाका झालाय राव. पडल ते काम करावं लागतं ते राव. धुणीन भांडीन फरशीन फिरशीन लय राव लोड आहे. सकाळपासून राव दीड तास झालं फरशी पुसतोय, कांबारट गायला आलं. काय राव मंडळी कामच करा नाही, काय सांगाय.
एवढी का खुश आहे का? एक पोरग मला म्हणलंय माझ्या हृदयात राहशील का? मग तू काय म्हणली? माझं घर आहे की. एवढी का खुश आहे का?
अहो, मी ना दोन महिन्यासाठी माहेरी चालली आहे.
ये तो सच है कि भगवान है.
जास्त खुश होऊ नका, मी चेष्टा करतेय.
माझी चर्चा चालू आहे. लका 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 लका, तुमचं पोरग कामालाच नाही, बोंबडच झेंडतंय, त्याला नोकरीच नाही, आणि कसं तुमच्या पोराचं लग्न व्हायचं? लका ह्यांना काय करायचंय? अशी पोस्ट काढतो, असा अभ्यास करतो का नाही, लाजच करायचं ना फाकडायचा मग. हा.
याच्या प्रेमाची बस एवढीच कहाणी. ती पावसासारखी आली आणि हा सोयाबीन सारखा बर्बाद झाला. अखिल भारतीय धोका खाणारे बंधू.
का ग, लय टेन्शन मध्ये बसली?
अहो काय नाही, गावात साड्यांचा सेल लागलाय.
तशीच बस, टेन्शन मध्ये चांगली दिसते.
आधीची माणसं बायको कशी असावी याचा विचार करत होती आणि आताची माणसं फक्त बायको भेटावी एवढीच अपेक्षा असते.
माझा एक मित्र होता, तो जेव्हा पण मला भेटायचा ना तर मला म्हणायचा, अरे जरा खात जा, किती कमजोर होत चाललाय, जरा खात जा, किती कमजोर होत चाललाय. मग मी त्याचं दहा हजार रुपये खाल्लं. आता अख्ख्या गावात सांगत सुटलाय.